उन्हाळा सुरू होताच आगीच्या घटनांमध्ये अचानक वाढ होते. एम I D सीमध्ये आज पहाटे अचानक आग लागली. अथर्व ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला आग लागल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कंपनीमध्ये सरकी असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले होते. buldhana जिल्ह्यातील Khamgaon येथील M I D C Atharva Agrotech private limited या कंपनीला पहाटे अचानक आग लागली. कंपनीमध्ये सरकी असल्यामुळे आगीने मोठे रौद्ररूप धारण केले होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले होते. आग मोठी असल्याने nandura shegaon येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते. मागील पंधरा दिवसात ही दुसरी आग आहे. मात्र Khamgaonच्या अग्निशमन दलाच्या दोनच गाड्या असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण करून लाखोंचे नुकसान केले होते. याबाबत गेल्या पंधरा वर्षांपासून buldhana जिल्हा ऑइल मिल असोसिएशनच्या वतीने अग्निशमन दलाची मागणी केली आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे.
मागील आठ दिवसापहिले जगदंबा ॲग्रोत आग लागली होती. आज अथर्व ॲग्रोटेकमध्ये आग लागली आणि आगीचं प्रमाण खूप रुद्ररूप लवकर धारण करते. यासाठी फायर ब्रिगेडची गाडी एम I D C ऑफिसनं ठेवायला हवी. एम I D C office हा सर्व प्रकारचा टॅक्स उद्योजकाकडून घेत असतो आणि सुविधा मात्र गाडी मात्र देत नाही. आज एम I D सीमध्ये जर गाडी फायरची असली तर दोन मिनिटात, पाच मिनिटात इथे येऊन तिच्यावर काही ना काही जे मोठे जे मोठी हानी होणार आहे त्यावर कुठंतरी ब्रेक लागेल. त्यामुळे याकडे M I D C office आणि सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे.
याबाबत तुम्ही मागणी केलेली आहे का?
मागणी केलेली मागील पंधरा वर्षापासून, पण कुठल्याच प्रकारचे त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे.